दरम्यान या संपूर्ण प्रकरणावर Mangal Prabhat Lodha यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आलेली आहे. मुंबई सर्वात आधी मराठी माणसाची, भाषिक द्वेष पसरवणाऱ्या व्यक्तीवर कारवाई व्हावी, Mangal Prabhat Lodha यांनी ट्वीटमधून मारवाडी व्यक्तीचा निषेध केला. दरम्यान काय म्हणाले Mangal Prabhat Lodha, पाहूयात. मराठी भाषा ही आपल्या महाराष्ट्राची मातृभाषा आहे, आपली अस्मिता आहे. आपली मुंबई सर्वांची आहे, परंतु ती सर्वात आधी मराठी माणसांची आहे. इथे मराठीत न बोलता एका ठराविक भाषेत बोला अशी सक्ती चुकीची आहे. भाजपाचे नाव घेऊन कुणी असं करत असेल तर ते चुकीचं असल्याचंही मंगलप्रभात लोढांनी म्हटलं. असा भाषिक द्वेष पसरवणाऱ्या व्यक्तीवर कारवाई व्हावी अशी आमची इच्छा आहे, असं सुद्धा Mangal Prabhat Lodha यांनी म्हटलंय. असे प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत. अशा प्रकरणाचा आपण जाहीर निषेध करत असल्याचं Mangal Prabhat Lodha यांनी म्हटलं.